हाच व्यवसाय मला उभा करताना मला सेंटरिंग काम ते करत असताना हे पण करणं म्हणजे दिवसभर ते काम करून रात्री घरी आल्याच्यानंतर तोंड हातपाय जे काही वगैरे धुवून तर पुन्हा माझं दोन अडीच तीन वाजेपर्यंत हे काम चालायचं. माझ्यासारखा एक दहावी पास माणूस जर समजा ही गोष्ट करू शकतो तर शिक्षणाच्या जोरावर तुम्ही भरपूर काही करू शकता.
खरं तर हल्लीची तरुण पिढी सोशल मीडियामध्ये पूर्णतः गुरफटून गेलेली आहे. फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, इंस्टाग्राम असेल, स्नॅपचॅट असेल, या सोशल मीडियाच्या माध्यमांमध्ये तरुणाई गुंतून गेलेली आहे. तसंच या सोशल मीडियावर, इंस्टाग्रामवर रील्स पोस्ट करणे, विविध स्टंटबाजी करणे असे अनेक कारनामे आपण सध्या पाहत असतो. मात्र akole शहरातील एक तरुण या गोष्टीला अपवाद ठरलाय. akole शहरातील विकास बोऱ्हाडे या तरुणाने सोशल मीडियाचा एक प्रभावी वापर करून त्याला आपलं एक जगण्याचं साधन बनवलंय. द ग्राफिकवाला या नावाने त्याने सोशल मीडियावर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर एक अकाउंट तयार केलं. या अकाउंटच्या माध्यमातून तो राज्यभर नव्हे, देशभर नव्हे, तर तो परदेशातही पोहोचलाय. कोण आहे हा विकास बोऱ्हाडे? त्या विकास बोऱ्हाडेची आज मी तुमच्याशी ओळख करून देतो. अकोलेतील हा एक तरुण आहे. खरं तर विकासचं शिक्षण कमी झालं, मात्र दोन वर्षापूर्वी त्यांनी कोल्हापूरमध्ये एक अल्बम डिझाईनचा एक कोर्स केला. त्यातून त्याची मोठी ओळख निर्माण झाली आणि ह्याच ओळखीच्या माध्यमातून तो आता महिन्याला लाखो रुपये कमवतोय. विकास, akole times मी तुझं स्वागत करतोय.
नमस्कार.
खरं तर द ग्राफिकवाला या सोशल मीडिया अकाउंटवरून तुझ्या कामाला सुरुवात झाली, ओळख मिळाली. काय सांगशील, कसा तुझा यामध्ये जीवन प्रवास राहिला आणि आज हा हेच तुझं अकाउंट आहे, या तुझं रोजीरोटीचं साधन बनलंय, काय सांगशील?
सर नमस्कार. मी तर पहिल्यांदा खरं तर तुम्हाला <clears throat> शुभेच्छा देतो की आज मला तुम्ही आपल्या akole times या ठिकाणी बोलून एक समाजाला समाजाला माझी एक नवीन पुन्हा मी काय करतो याची ओळख करून देत आहे, त्याबद्दल खरं तर खूप खूप धन्यवाद. आपण थोडंसं पास्टमध्ये जाऊन थोडंसं बोलूयात आपण. माझा म्हणजे मूळतः हा मी ही गोष्ट म्हणजे हा व्यवसाय पहिले तर करत नव्हतो. तर सुरुवात अशी झाली की मी पहिले सेंटरिंग काम, गवंडी काम या क्षेत्रामध्ये होतो. म्हणजे वडील माझे वारल्याच्या नंतर खरं तर माझं उदरनिर्वाहाचं जे साधन होतं तर ते तेच होतं. तर त्यातूनच मग मी माझं सगळं कुटुंब वगैरे जे काय असेल ना पोट पाणी माझं त्यावर चालायचं. तर गेल्या काही अ, दिवसानंतर लॉकडाऊन लागलं होतं, म्हणजे जे सगळ्यांसाठी होतं, तर त्या कोरोना काळात, तर त्यावेळेला त्याचा खऱ्या अर्थाने मी चांगला उपयोग करून घेतला.
कोरोना काळात. अच्छा
म्हणजे मला फोटो एडिटिंग ह्या ज्या काही गोष्टी होत्या याचा एक पहिल्यापासूनचा छंद होता.
अच्छा.
आणि एक साधासा असं एक माझ्याकडे मोबाईल असायचा, मी त्याच्यावर एडिटिंग वगैरे करायचो फोटोच्या, पोस्ट कर, अपलोड कर वगैरे वगैरे, टिकटॉकचा वगैरे काळ होता त्यावेळेला. तर अशा पद्धतीने मी अ, करत होतो. तर करता करता अ, प- असं होत गेलं की मला पण काहीतरी असं पहिल्यापासून वाटायचं की मी पण एक अ, काहीतरी ऑफिशियली बिझनेस माझा असावा.
बर.
कारण अ, बुद्धिमत्ता होती माझ्याकडे आणि काम करण्याची जिद्द पण होती आणि नवीन नवीन काही गोष्टी मी अशा प्रत्येकाला अनुभवत होतो. अ, अ, जसं की मित्र कंपनी वर्ग असेल, अ, तुमच्यासारखे चार लोक जे मोठे असतील यांच्यासोबत राहून राहून नवीन नवीन गोष्टी काहीतरी की मला पण असं वाटायचं की आपण पण काहीतरी नवीन करावं समाजामध्ये, जेणेकरून आपलं काहीतरी नाव होईल. तर मला ह्या क्षेत्राने पुढे नेलं. मग हळूहळू हळूहळू मी त्या गोष्टीकडे लक्ष देत गेलो, ते पण काम करायचो आणि सोबत हे पण काम करत गेलो. मग हळूहळू ओळखी वगैरे वाढत गेल्या, फोटोग्राफर लोकांशी ओळखी होत गेल्या, त्यांचे कामं वगैरे मिळायला लागले. पण ते पूर्वीप्रमाणे जे काम करत होतो तर मला त्यात काय असं वाटत नव्हतं. तर मग माझी ओळख पडली कोल्हापूरला कलायोगी इन्स्टिट्यूट म्हणून, तिथे योगेश सर जाधव त्यांच्याशी त्यांच्याशी मी कॉन्टॅक्ट केलं. तर तिथं मला त्या ठिकाणी भरपूर काही शिकायला मिळालं. पण मी शिकून आल्यानंतर असं झालं की आता हे रिलीज कुठं करायचं आपण.
विकास, कोणता कोर्स केला तू आणि किती वर्ष हा कोर्स केला, किती महिने होता, ते एकदा प्रेक्षकांपर्यंत सांग, म्हणजे थोडं आपल्या डीप पर्यंत प्रेक्षकांना कळेल.
अ, मी अल्बम डिझाईन हा कोर्स केला होता. तर त्या ठिकाणी त्यांनी मला पोस्टर डिझाईन, अल्बमचे डिझाईन, म्हणजे संपूर्ण अल्बम त्याच्यामध्ये अ, न- आता दाखवायचं आपण.
अच्छा अच्छा
आणि फोटोशॉप मला बेसिक येत असल्यामुळे मी फक्त दहा दिवसाचा क्लास केला होता त्या ठिकाणी.
अच्छा
बेसिक येत असल्यामुळे दहा दिवसाचा, तसा अ, पूर्ण त्यांचा पंचवीस दिवसाचा होता.
बर तर तिकडून आल्यानंतर प्रत्यक्षात कामाला कशी सुरुवात झाली, क्लायंट कसे मिळत गेले?
अ, मी काम करत राहिलो आणि लोकांपर्यंत कसं पोहोचेल याचं एक माध्यम शोधलं मी. खरं तर मला त्या ठिकाणी इंस्टाग्राम हा खूप भारी एक प्लॅटफॉर्म मिळाला. इंस्टाग्रामवर मी त्या पोस्ट करत राहिलो. सुरुवातीला तर असं झालं की अ, अं, <clears throat> काम मिळतंय, पण समोरच्याचे ते फोटो ते कुठल्याही प्रकारे सोशल मीडियावर अपलोड करण्यासाठी आपल्याला हे नव्हतं, परवानगी नव्हती.
हम्म, हम्म, हम्म.
तर काही वेळा असं झालंय की जे परवानगी देत आहेत आपल्याला, तर त्यांचं काम फ्रीमध्ये करत होतो मग मी.
हा. अच्छा,
हा. म्हणजे मला एक माझा पोर्टफोलिओ स्वतःचा तयार करायचा होता.
म्हणजे स्वतः स्वतःची जाहिरात केली पाहिजे.
हो हो हो.
अच्छा, पण अनेकदा लोकांचे प्रायव्हेट फोटो असतात, काहींना वाटतं गेले नाही पाहिजे सोशल मीडियावर.
<laughs> हो हो हो. बरोबर बरोबर.
म्हणजे ज्या लोकांनी परवानगी दिली त्यांचे तू सोशल मीडियावर अपलोड केले आणि त्याचा फायदा झाला, आणि विशेष म्हणजे त्यांचं तू मोफत काम करून दिलं.
हो हो हो. हो हो हो.
अच्छा,
अ, म्हणजे त्यावेळेला अ, Instagramवर अशी काही ओळख नव्हती माझी. तर त्यामुळे अ, द्यावं की नाही, करावं की नाही आणि साहजिक आहे कोणाला वाटतं की क- अनोळखी माणूस आहे तर आपण कशी परवानगी द्यावी.
हां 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 हम्म. हो.
तर एक विश्वास वगैरे तयार करत गेलो, सोशल मीडियावर मी अपलोड करत गेलो आणि अ, हळूहळू बाकीच्या फोटोग्राफर लोकांच्या किंवा हे लोकांच्या अ, नजरेमध्ये माझं काम यायला लागलं. तिथून पुढे कामाची सुरुवात झाली. माउथ टू माउथ पब्लिसिटी, त्यांचं काम. मग हळूहळू आता सध्याला जवळपास आपण अ, म्हणजे अ, गेल्या मागच्या वर्षी मला अमेरिकेमध्ये कस्टमर जोडले गेले आणि आता त्यांच्यासोबत काम करतोय. हा आनंद तेव्हाच भरपूर होता आणि आत्ता पण आहे.
थेट अमेरिकेत सोशल मीडियाची ताकद.
हो हो हो. हो हो. मग कुणीतरी सांगूनच गेलेलं आहे, हे माध्यम असे असतात की तुम्हाला त्याचा वापर कसा करून घ्यायचा हे तुमच्या हातामध्ये ठेवलेले आहे. हे तुम्हाला मोठं पण करू शकतं, हे तुम्हाला पाठीमागं पण आणू शकतं.
खरं तर मी तरुणाईला सांगू इच्छितो, सोशल मीडियाचा तुम्ही वापर फक्त रीलसाठी, काही स्टंटबाजीचे व्हिडिओ करण्यासाठी करतात. मात्र विकासने आपल्या कामातून त्याची ओळख निर्माण केली. अमेरिकेतून त्याला इंस्टाग्रामच्या माध्यमातून कस्टमर मिळालं, चांगले पैसे मिळाले असतील विकासना.
हो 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 हो.
काय सांगशील अजून?
अ, आता सध्या आपण त्यांच्यासोबत काम करतोय, त्याचा आनंद तर आहेच आपल्याला. पण प्लस रोज नवनवीन कस्टमर जोडले जातात आपल्याकडे. अ, बिहारचे कस्टमर आहेत माझ्याकडे, राजस्थानचे, गुजरातचे, अ, इकडे तेलंगणा आहे, अ, तामिळनाडू आहे, कर्नाटकमध्ये तर संपूर्ण द ग्राफिकवाला याच नावाने मला ओळखलं जातं.
मी अच्छा, म्हणजे अनेक राज्यांमध्ये काम सुरू.
मुंबईसारख्या ठिकाणी आपण. हो हो.
आता हे जे काम आहे तुझ्याकडे येतं कसं?
अ, इंस्टाग्रामच्या माध्यमातून मला ते म्हणजे माझं कॉन्टॅक्ट वगैरे सगळं मी तिथंच दिलेलं आहे माझं.
सोशल. अच्छा
ते पेजवर त्यांना मला त्यांना माझं काम पण बघायला मिळतं आणि तिथूनच ते मला लगेच कॉन्टॅक्ट करतात. कॉन्टॅक्ट केलं की बोलणं होतं आणि लगेच काम लागून जातं.
अच्छा. आता हे काम आहे तू स्वतःच्या घरातून करतोय मला असं समजलं.
हो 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 हो. सध्या घरातूनच करतो.
हा, आणि हे अल्बम डिझाईन म्हणजे आपल्याकडे जसे लग्नाचे अल्बम असतात त्याच पद्धतीने करतोय का तू?
अ, हो हो.
आणि एक पेज कसं करतो काय ते पण जरा एक माहिती हवी आम्हाला.
अ, म- मनीच्या बाबतीत पेमेंट.
हा हो, कसं एक पेज डिझाईन करायला तुला किती वेळ लागतो, एका पेजचे तुला किती पैसे मिळतात?
साधारणतः आता प्रॅक्टिस भरपूर झालेली आहे, काम माझं एकदम अ, होतंय पहिल्यापासून सवय झाल्यामुळं. तर मला एक पेज पंधरा मिनिटामध्ये पेज होतं. एक पेजचे मला शंभर रुपये अशी अमाऊंट मिळते.
अच्छा, मग दिवसाला किती पेजेस करतो तू?
अल्बम माझा अठरा तासाचा रेकॉर्ड आहे. मी एक चाळीस ते पंचेचाळीस पेजच्या आसपास माझं जातं काम.
अच्छा, मग मासिक उत्पन्न कसं होतं?
असं. अ, तेच कॅल्क्युलेशन करू. <laughs> म्हणजे एक लाखाच्या बाहेर जातोय सध्या आपण.
अच्छा, म्हणजे लाख सव्वा. अच्छा, म्हणजे घरी बसून.
हम्म. हो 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 हो.
हा, म्हणजे अनेक तरुण हल्ली आपण बघतोय परदेशात कामाला जातात, चाकण असन, सिन्नर असन, मुंबई असेल, पुणे असेल, अनेक एम I D C मध्ये जाऊन काम करतात. मात्र तू स्वतःचा बेस स्वतः उभारलाय. अजून हे जे कस्टमर आहेत खरं तर यांना काम आपलं आवडतंय की नाही आवडतंय हे तुला कशावरून कळतं?
अ, त्यांचा रेफरन्स ज्या पद्धतीत मला येतो ना सर, तर त्यावरून त्यांची बोलण्याची पद्धत वगैरे किंवा त्यांचं काम वारंवार त्यांनी काम आपल्याकडे देणे, तर ह्याच्यावरून मला असं वाटतं की आणि त्यांचे रेफरन्स ते कस्टमरवर कस्टमरने त्यांना कसा रेफरन्स केला तर ते आपल्यापर्यंत ते पोहोचवतात. म्हणजे हल्ली तर असं झालेलं आहे की आता मला गिफ्ट पण घरी येऊ राहिले फोटोग्राफर लोकांचे.
अच्छा
हो, अ, ही सांगण्यासारखी खरं तर गोष्ट आहे. मला कर्नाटकवरून काल शर्ट आलेला आहे माझ्या घरी.
अच्छा, म्हणजे तुझ्या कामाची पावती तुला मिळाली.
हो हो, म्हणजे गिफ्ट वगैरे आता पाठवायला त्यांनी मला सुरुवात केलेली आहे अशी.
खरं तर विकास, कोणतंही काम सोपं नसतं. कोणत्याही कामाची सुरुवात करताना अनेक अडी अडचणी येत असतात. तुला हे हा व्यवसाय, हे काम करताना काही अडी अडचणी आल्यात का?
अ, अडीअडचणी आपल्याला बाहेरच्यांच्या कमी असतात, पण एक परिस्थिती म्हणून आपल्या स्वतःच्याच भरपूर अडीअडचणी असतात. अडीअडचणी अशा की म्हणजे आपल्याला एखादी नवीन गोष्ट जर करायची असेल तर आपल्याला आपल्याला आपलं पोट पाणी जे काय म्हणतो आपण, तर ते सुद्धा आपल्याला ही गोष्ट सांभाळून करावं लागतं. म्हणजे एक सर्वसामान्य घरातील माणसाला आपण असं म्हणूया की एक जस्ट लगेच तुम्ही बिझनेस उभा करू शकत नाही. आपल्याला पाठबळ जर तसं असेल तर ठीक आहे, पण जर सगळ्या गोष्टी आपल्या स्वतःवर असतील तर नाही होत. मग हाच व्यवसाय मला उभा करताना मला सेंटरिंग काम ते करत असताना हे पण करणे, म्हणजे दिवसभर ते काम करून रात्री घरी आल्याच्या नंतर तोंड हातपाय जे काही वगैरे धुवून तर पुन्हा माझं दोन अडीच तीन वाजेपर्यंत हे काम चालायचं.
अच्छा,
अशातून माझं कस्टमर तयार होत गेला, हा असा डेव्हलप होत गेला बिझनेस, आणि मग एकदाचा त्या कामाला माझा पूर्ण विराम मिळाला.
म्हणजे खूप स्ट्रगल केलं, दिवसभर सेंटरिंगचं काम करायचं आणि रात्री हे काम करायचं.
हो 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 हो.
विकास, खरं तर अनेक तरुण आहेत, त्यांच्या हाताला अजूनही रोजगार नाही. या तरुणांना तू काय आव्हान करशील?
अ, मी असं सांगू इच्छितो त्यांना की अ, शिक्षण तुम्ही घ्या. शिक्षण घेत असतानाच तुम्ही नवनवीन काहीतरी गोष्टी घेऊन येत चला. म्हणजे आजूबाजूला शिकण्यासारखं भरपूर काही आहे. माझ्यासारखा एक दहावी पास माणूस जर समजा ही गोष्ट करू शकतो, तर शिक्षणाच्या जोरावर तुम्ही भरपूर काही करू शकता. असं नाही की अ, आपण शिक्षण घेऊन तीच गोष्ट केली पाहिजे, नोकरीच केली पाहिजे. नोकरीपेक्षा आजही बिझनेसमध्ये तुम्हाला भरपूर काही अच्छा अ, अ, संधी आहेत, करू शकतात. आज आपण बघतोय की भरपूर जण आज बिझनेस क्षेत्रामध्येच अ, काम करू राहिले, स्वतःचा बिझनेस करताय. म्हणजे प्रत्येकाचं असं स्वप्न असतं की मी नोकर का होऊ, तर मी मालकच होईल.
मालक,
भले माझा बिझनेस छोटासा असेना, पण मी मालकच राहील. मग अशा पद्धतीत मी पण एक सुरुवात केली. भरपूर काही करण्यासारखं. मी आज अल्बम क्षेत्रामध्ये माझं आज चांगलं मी माझा ठसा उमटवला. तुम्ही पण वेगवेगळ्या काहीतरी गोष्टीमध्ये सुद्धा तुमचा ठसा उ- उमटू शकता तुम्ही. असं.
खरं तर हा मालक बना असं विकासचं म्हणणं आहे. छोटा व्यवसाय छोटा की असे ना, पण स्वतः मालक बना, व्यावसायिक शिक्षण घ्या असंही विकासचं म्हणणं आहे. विकास आता राज्यामध्ये काम करतोय, परदेशात काम जात आहे. आपल्या स्थानिक ठिकाणी नाशिक असेल, आपला अहिल्यानगर जिल्हा असेल, पुणे असेल, मुंबई असेल, या ठिकाणचे काही कस्टमर जोडले आहेत की नाही तुझ्याशी?
हो, आहेत ना, आहेत. हो.
किती कस्टमर असतील?
अ, मी इथलं काउंटिंग केलं नाही, पण महाराष्ट्र असल्यामुळं आपल्याला अ, मराठीत बोललं की समजून जातं म्हणजे, पण बाहेरचा जो कॉल येतो ते तर त्यांची लँग्वेज काही कळत नाही.
अच्छा.
आता तेलंगणा साईडचे, कर्नाटकला काही ठिकाणी हिंदी कळते, गुजरातला मध्ये हिंदी कळते, पण तेलंगणाची भाषा त्यांचा संवाद आपल्याला काही होत नाही.
हा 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 अच्छा.
मग इंग्लिशमधून त्यांचा आपला संवाद असतो. आता इथं प्रॉब्लेम असा आहे, सांगण्यासारखं आहे खरं तर, मला इंग्लिश नाही येत.
अच्छा.
म्हणजे मला गुड मॉर्निंग गुड नाईट जर सोडलं तर दुसरं काही इंग्लिश मला येत नाही.
मग कसा तू यांच्याशी संवाद साधतो, कसा कनेक्ट राहिलाय?
सोशल मीडियाच्या माध्यम. खरं तर आता ही पण एक जादूच आहे, तुम्हाला सांगतो मी. त्यांनी मला टाईप केलेला हा मेसेज इंग्लिशमध्ये, तर तो आपण गुगल ट्रान्सलेटला जाऊन तिथे पेस्ट करून त्यांचं काय म्हणणं ते समजून घेणे आणि आपलं काय म्हणणं आहे हे पुन्हा तिथे टाईप करून तो इंग्लिशमध्ये कन्वर्ट करून त्यांना सेंड करणे.
अच्छा. खरं तर
<laughs> अशी गोष्ट.
विकासचं हे जे बोलणं तुम्ही ऐकत असाल प्रेक्षकांनो, बघा शिक्षण कमी आहे, इंग्रजी कळत नाही, मात्र सोशल मीडियाचा वापर आपण चांगल्या पद्धतीने केला तर खरंच निश्चितपणे त्याचा सकारात्मक उपयोग होतो. इंग्लिश येत नसतानाही ते गुगलवर जाऊन कॉपी पेस्ट करायचा, मराठीमध्ये ट्रान्सलेट करायचं, पुन्हा इंग्लिशमध्ये त्यांना पाहिजे त्या भाषेत पुन्हा पाठवायचं, या पद्धतीने तो आपल्या कस्टमरशी, क्लायंट लोकांशी संपर्कात असतो. खरं तर मी akole टाइम्सच्या वतीने सर्व तरुणांना अनेक प्रेक्षकांना सांगू इच्छितो, विकासचं जे इंस्टाग्रामवरील पेज आहे द ग्राफिकवाला, या पेजला तुम्ही सर्वांनी फॉलो करा आणि आपल्या परिसरातील अनेक कोणाचे अल्बम डिझाईन करत असतील विकासशी कॉन्टॅक्ट करा आणि विकासला अजूनही मोठं होण्यामध्ये आपला थोडासा हातभार लावा. विकास, मुलाखतीच्या अंतिम टप्प्याकडे जातोय, अजून तुला काही तुझं म्हणणं मांडायचं असेल, काही आपल्या काही एखाद्या काही गोष्टी सुटल्या असेल, काही व्यक्त व्हावंसं वाटतंय तुला?
मला पुन्हा एकच गोष्ट रिपीट करावीशी वाटते की मी आज पाहतो बऱ्यापैकी शिक्षण घेतल्यामुळे बऱ्याचशा हाताला बऱ्या बऱ्याच युवकांच्या हाताला रोजगार नाहीये, नोकरीच्या शोधात भरकटतायत इकडे तिकडे आणि त्याच्यामध्ये वेळ घालवत आहे. तर मी पुन्हा एकदा सगळ्यांना सांगेन की काही कुठं लांब जायची गरज नाही, एका जागेवर शांत बसा, पूर्णपणे विचार करा, तुम्हाला कोणती गोष्ट तुम्हाला स्वतःला पर्सनली येते त्या गोष्टीवर जास्त विचार करा आणि डायरेक्ट सुरुवात करून टाका. तुम्हाला त्याचा रिझल्ट आला तर चांगलाच येणार आहे, गेलेली वेळ तुमची काय वाया जाणार नाही, तुम्ही नक्कीच त्याच्यामध्ये जिंकाल आणि बऱ्यापैकी तुम्हाला आपण काय म्हणतो की एक तेच माध्यम तुमचं राहणार आहे उदरनिर्वाह आहे त्याच्या पुढे. तर अशा.
हा होता अकोलेतील विकास बोऱ्हाडे. सोशल मीडियाच्या माध्यमातून खरं तर त्यांनी आपला व्यवसाय उभा केलेला आहे, त्यातूनच आज त्याचा राज्य, देश, परदेशातही त्याला क्लायंट मिळत आहेत. खरं तर इंस्टाग्रामचा जे दुरुपयोग करतात त्या तरुणांनी, तरुणींनी विकासचा आदर्श घेण्या इतकं त्याचं खरंच मोठं चांगलं काम आहे. खरं तर द ग्राफिकवाला या सोशल मीडिया अकाउंटवरून विकासच्या कामाला सुरुवात झालेली आहे, तेच त्याचं उदरनिर्वाहाचं साधन बनलंय. अतिशय स्ट्रगल करून शून्यातून पुढे पुढे आलेला विकास हा अकोलेकरांना खरोखर प्रेरणादायी आहे. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.